जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मस्तपैकी थंड वातावरण आहे. थंड म्हणजे कसं आहे, एकदम हातापाय आकडते इतकं थंडी आहे बघा मित्रांनो, काय विचारायचं नाही. तिकडे चालू आहे बघा किचनमध्ये यांचं काय काय काम. गुड मॉर्निंग आहे.
तिकडे बसायचं म्हणजे संधी.
हे बघा, आई एकदम बारीक बारीक बघून भेंडी चिरायला लागली बघा इकडे. इकडे चालू आहे आमच्या मॅडमचं बघा चपात्या करायचं. इकडे बाबा मला ताट वाढून दिले नाश्त्यासाठी.
तिकडंच बसले नाही.
तर madam good morning.
Good morning. तिकडेच बस.
अहो, केल्यावर राहत नाही असं मधीच येते का दुश्मन.
फोन आला तिचा अचानक.
गरम चपाती केली वहिनी.
हे बघा चपाती किती फुगते बघा इथं.
काबुलेच काबुले ना तिने काबुल्याची ना त्याचं भाजी केली.
हं. हे बघा काबुली चणे ची भाजी मस्तपैकी लाल.
बाहेर नाही होते आज गायचं.
नाही.
काय तो इकडे
नशील असं.
नाही, कुठं जायचं असं.
जाणार असेल, बाहेर जायचं असेल त्याला नाही तर ना. हं.
दुपारी नसते येणार कुठं.
हो.
संध्याकाळी येणार असते, जात असते.
तिथं जात असेल जीवन चपाती जेवून जाते.
आता गेलं तर तिने उशिरा येते असेल होत ना, त्यामुळं येऊन जाते आता लगे. दुपारी येणार नाही तिने मग.
चलो चलो.
हं. चालू आहे.
हा चलो.
हं. अरे माझ्याकडे थोडं मग त्यांना
हम्म. तेच आहे, केल्यावर येत नाही लवकर. नाही केलं तर केलं का काय आता नाही नाश्ता केलं का काय?
तसंच ताई.
काहीच बोलले नाही ते.
तिकडं
हे तुम्ही.
कोण? कशाला?
हो केला काय नाही गप्पा बसले.
फोन उचलले
हम्म.
हां.
केलं ये म्हणले.
ते वे नाही, काहीच नाही म्हणले.
आता तुम्ही बोलला तर मी काय बोलायचं मध्ये मध्ये आहे का?
तू का बसले म्हणून आम्ही सांगितलं हो ये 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 ये.
हम्म. ते व- हे करायले ते लगेच पटकन कट करते म्हणून ना.
तू मागितली नाही फोन मी म्हणलं ठीक आहे म्हणलं.
हम्म.
नाही, त्यांनी विचारले का नाश्ता काय
हं.
हो म्हणायचं, या म्हणायचं, चपाती भाजी.
केलं बा म्हणून. हा झाले ये म्हणायचं, काय तर
हा,
हं.
काय द्यायला येते.
काहीच म्हणले नाही.
हं.
तू का बसलं तू का बसलं म्हणून.
आता बाहेरचा वस्त आलं तर तुम्ही बोलता म्हणून ठीक आहे म्हणलं, मी काय बोलणार आता.
हा हा बरोबर.
डबल डबल होतं ना बोलणं सगळ्यांचं.
हा. तू सांगितले नाही ना, आम्ही दोघे एकदा सांगितलं <laughs> दोघे. हो हो झाले म्हणून.
हं.
भाजी केली, चपाती झाले. त्यांनी काय हे ते म्हणत नाही, काय असेल ते खाऊन जाते. एक चपाती खाते खायलाच आहे. हम्म म्हणलं त्यांनी का बसले म्हणून मी म्हणले झाले म्हणून ऐकले असेल त्यांनी, तू म्हणले नाही मला. त्यांनी उचलून का बसायचे.
मला जाऊ दे, बोलला तर बोला म्हणलं मी, अजून कशाला मध्ये बोलायचं, डबल डबल कशाला.
हा असं शांत देवाने बुद्धी दिली.
हं. हं, शांत जाऊ आपण.
उचलून इथंच बोलायचं माणूस ओरडतंय, कट करून टाकते फोन.
तर इकडे बघा मित्रांनो, मस्तपैकी बघा कवळं ऊन पडलं बघा इकडे.
बऱ्याच जणांनी ऐकू ये नाही का असं म्हणते. काय बोलत नाही. हो तरी म्हणायचं हो झालाय.
रांगोळी काढली बघा मस्तपैकी.
ते नाही बोलली म्हणून मी पटकन हो झालंय.
इकडे बघा, परवा कांद्यावर आणले तर बघा, हे मसाले करण्यासाठी चिरून ठेवले आणि वाळवले. तर इकडे खो खोबरं
नाही झाले असलं तर पोहे करून जाऊ दे.
सगळं हे झाल्यानंतर ह्याला भाजून वगैरे मसाले करायचं मग.
ती आणि नसते मग राहू द्या, मी माझ्या तिकडे खाते काय म्हणतात.
नाही हो हाय म्हणायचं, यूज तर करायचं.
काय?
नाही केलं तरी कांदे मिरची चिरलं तर थोडं फि- पोहे भिजवायचं, पाठवून फिरून द्यायचं.
हम्म. नक्का नाश्ता किती लागतं बनवायला?
किती वेळ लागते?
हम्म.
आम्ही इडली भरते ना भुर्र तेळी मम्मी.
हां, मग ते इथं वगैरे त्यात काय?
<laughs> तिथं शेती चेंबर जवळच हा म्हणून फोन लावूस तर यायला म्हणले तर
तू कर किंवा सोनाली कर, दहा मिनिटात दहा मिनिट लागतंय पोहे करायला, काही करायला किती वेळ लागतंय?
तेच लागते.
हम्म.
त्यांनी यूज तर अजून हातात असले ना अं, केलं नाही कशाला बोलवलं, नाही तर थांब, थांबत नाही ते म्हणते त्यांनी.
हम्म. तर या मित्रांनो, नाश्ता करू. इकडे बघा, अजून सोनालीला लई भरपूर चपात्या करायचे आहेत इकडे सगळ्यांसाठी.
बघ किती जरी बघ दे तर.